मला इथे एक गोष्ट सांगायची होती, म्हणजे जी जसं जसं आपण 50च्या दशकात, 60च्या दशकात, 70च्या दशकात ज्या पद्धतीनं समाज डेव्हलप होत गेला, म्हणजे ज्या पद्धतीनं त्यामध्ये सुधारणा होत गेली म्हणा किंवा एक फॉरवर्डपणा म्हणतो ना आपण, की आपण थोडं थोडं अधिक फ्रीडमचा आनंद घ्यायला लागलो, ते गाण्यातून सुद्धा आपल्याला कशा पद्धतीनं जाणवत गेलं हे एक मला सांगायचं होतं. म्हणजे ज्या पद्धतीनं आपला समाज चेंजेस होत आले 1950पासून, तर त्या पद्धतीनं सिनेमातील गाणीही कशी चेंज होत गेली हे मला जरासं यातून सांगायचं होतं. आता फॉर एक्झाम्पल, आता मी मोहम्मद रफी साहेबांच्या गाण्याबद्दल सांगतो. म्हणजे एक माझं प्रिडिक्शन आहे, कदाचित ते खरं असेल किंवा नसेलसुद्धा, मला जे फील होतं ते मी सांगतो आहे. तर आता बघा तुम्ही 1950मध्ये जर बघितली, 50च्या दशकातली, 50 ते 60 या दशकातील, तर चौदहवी का चांद या सिनेमातील जे त्यांचं गाणं आहे मोहम्मद रफी साहेबांचं, चौदहवी का चांद हो या आफताब हो, जो भी हो खुदा की कसम तुम लाजवाब हो, हे जे गाणं आहे ते गाणं ज्या पद्धतीनं त्यांनी गायलेलं आहे, किती शांतपणे, अतिशय म्हणजे ते गाणं ऐकल्यावर आपल्या लक्षात येतं किती शांतता आणि त्या किती सॉफ्टली ती गाणं गायलेलं आहे 1950 ते 60च्या दशकात. म्हणजे त्यावेळचा कदाचित समाज असा असेल की अतिशय म्हणजे लाजाळू लोकं किंवा मितभाषी, कमी बोलणारी आणि अशी लोकं असावीत. त्यानंतर 1960 ते 70 या पिरियडमध्ये जे गाणी आली, मग त्यामध्ये थोडासा चेंज होत गेला आपला समाज, म्हणजे गाण्यामध्ये थोडंसं थोडं बिनधास्तपणा आला. मग त्यामध्ये एक गाणं मी तुम्हाला सांगतो, जंगली सिनेमामधील मोहम्मद रफी साहेबांचं दिन सारा गुजारे तेरे अंगना हे जे गाणं आहे त्यामध्ये बघा, म्हणजे चौदहवी का चांदचं गाणं आणि दिन सारा गुजारा यामध्ये किती फरक आहे बघा. थोडंसं बिनधास्त होऊन गाणं ते बाहेर आलं. आणि त्यानंतर 1960 ते 70, 60 ते 70 म्हणजे 1900 आता 50 ते 60 झालं, 60 ते 70 आता झालं, आता 70 ते 80 ह्या पिरियडमध्ये जे आलेलं आहे ना गाणी, तर त्यामध्ये भरपूर बिनधास्तपणा आलेलं आहे. म्हणजे ॲक्च्युली मला तर असं फील होतं की 1970पासून खऱ्या अर्थानं लोकं खूप मोठ्या प्रमाणात आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप फ्रीली किंवा एन्जॉय करण्याला सुरुवात झाली असं मला त्या गाण्यांवरून जाणवतं. 1970 नंतर जी गाणी आलेली आहेत, मग त्यामध्ये बघा तुम्ही आता मोहम्मद रफी साहेबांचंच बघा, एक सात अजूबे इस दुनिया में गाणं म्हणताना किती आवाजाचं हे किती आहे बघा, उठावदार अगदी खणखणीत. त्यानंतर डफलीवालेमधलं ऐका किंवा मैं जट यमला पगला दिवाना ऐका, किती बिनधास्त होऊन गाणी आहेत. म्हणजे ज्या पद्धतीची गाणी अगदी बिनधास्त गाणी आली त्यावेळी. मग चौदहवी का चांद, त्यानंतर दिन सारा गुजारा आणि जट यमला पगला दीवाना, अशा पद्धतीचा गाण्यांच्यामध्ये जो चेंजेस आढळत आला, कदाचित मला असं वाटतं की समाजातसुद्धा अशा पद्धतीनं चेंजेस होत आले की 50 ते 60मध्ये समाज अतिशय शांत, तेवढंच बोलणारा, लाजळू असं. 60 ते 70 थोडं थोडं बिनधास्त व्हायला लागला आणि 70 नंतर अगदी फुल मस्त एन्जॉय करायला लागला, असं त्या गाण्यातून मला जाणवतं. हे माझं प्रिडिक्शन आहे, खरं असेल किंवा नसेलसुद्धा, त्यावेळच्या लोकांना ते माहीत असेल, पण एक मला असा अंदाज वाटतो. आणि अशा पद्धतीनं गाणी एक म्हणजे समाजाचा आरसा असं एका वेगळ्या अँगलला आपण म्हणू शकतो आहे. कसं आपण फ्रीडम आपलं मिळत गेले आणि वागण्यातून आपल्याला जसं बिनधास्त थोडंसं वागता आलं किंवा मनमोकळेपणानं जगता यायला लागलं, तर तशी तुम्ही गाणीसुद्धा त्या पद्धतीनं होत गेली. आणि एक चांगलं म्हणजे आहे की आपल्याला त्यामुळं चांगली चांगली गाणी पण ऐकता आली. वेगवेगळे संगीतकार, गीतकारांनी छान गाणी बनवली. Thank you.